बहीण योजनेबाबत एक मोठं विधान केलंय. लाडकी बहीण योजनेत बदल करण्यात येणार असल्याचं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे लाडकी बहीण योजनेत नेमके काय बदल केले जाणार आहेत याची जोरदार चर्चा सुरू झालेली आहे. पाहूया.
लाडकी बहीण योजनेत बदल होणार. लाडकीत नव्या निकषांची चाळणी. नव्या निकषांमुळे किती बहिणी योजनेबाहेर होणार? विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेली लाडकी बहीण योजना ही निवडणुकीनंतर निकषांच्या कात्रीत सापडली आहे. अनेक निकष लावल्यानं लाखो लाडक्या बहिणी या अपात्र ठरल्यात. मात्र आता राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी लाडकी बहीण योजनेत आणखी बदल करणार असल्याचं मोठं वक्तव्य केलंय. या योजनेत दुरुस्ती करणार असल्याचं अजित पवार म्हणाले. तर लाडकी बहीण योजनेतून ज्या महिला अपात्र झालेत त्यांच्याकडून पैसे परत घेतले जाणार नसल्याचंही अजित पवारांनी स्पष्ट केलंय. सोबतच ही योजना बंद होणार नसल्याचा विश्वासही त्यांनी दिलाय.
कधी कधी योजना येते, परंतु त्याच्यामध्ये काही गोष्ट लक्षात आल्यानंतर काही आपण दुरुस्ती करतो. आम्ही दुरुस्त करणार आहे, त्याच्यामध्ये बंद करणार नाही, त्याच्यात कुठेही गरीब महिलांच्यावर अन्याय करणार नाही. ज्याला गरज आहे त्यांना शंभर टक्के आम्ही देणारच, त्याबद्दल तसोबर पण आम्ही कमी त्या ठिकाणी पडणार नाही. आणि या योजनेच्या साठी पुरेसा निधी निश्चितपणे आम्ही देणार आहोत, हे विश्वास मी माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम बहिणींना या निमित्तानं देऊ इच्छितो.
नव्या निकषांमुळे लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी आणखी कमी होण्याची शक्यता आहे. गरज सर्व आणि वैध.
नवीन निकषासह नवीन फॉर्म भरण्यासाठी नवीन निकष लावले जाणार आहेत. त्यासोबत ज्या महिला आता अपात्र होत आहेत त्या महिलांची सुद्धा चाळणी मोठ्या प्रमाणात होत आहे. पडताळणी प्रक्रिया सुद्धा अजून पूर्ण झालेली नाही आहे. त्यामुळे नव्या निकषाची चाळणी त्यासोबत नवीन फॉर्म भरण्यासंदर्भात महत्त्वाची अपडेट येत्या काही दिवसामध्ये ज्यांचं वय वर्ष महिलांचं एकवीस वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि पासष्ट वर्ष आहे अशा महिलांना पुन्हा आता नव्याने फॉर्म भरायला लवकरच संधी मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे, सगळ्या महिलांपर्यंत नक्की शेअर करा. त्यासोबत तुमचे व्हॉट्सअपचे ग्रुप असतील त्या ग्रुपवर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. चॅनल नवीन असताना सबस्क्राईब नसेल केलं तर एकदा सबस्क्राईब सुद्धा करून द्या. ठीक आहे, थांबतोय.